धन्य तुकोबा धन्य तुकोबा समर्थ समर्थ.
तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार एवढा मोठा, अधिकार एवढा मोठा. अरे त्या यमराजाने माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचं नाव जरी घेतलं ना, यमराज सुद्धा थरथर कापत होता. त्या यमराजावरती जगद्गुरु तुकोबारायांचा सुद्धा अधिकार होता. अरे आपल्या सगळ्यांना न्यायला यमराज येणार आहे, त्या यमराजावरती माझ्या मामांचा सुद्धा अधिकार होता. माझ्या मामांनी त्या यमराजाला विनंती केली आणि यमराजाने त्या माणसाला आहे तसा प्राण परत दिला. ऐका गडे ऐका, त्या पत्नीची त्या पत्नीची प्रार्थना माझ्या मामांनी ऐकली आणि तिचा पती तिला आहे तसा परत करून दिला. अरे या संतांचे आपल्यावरती एवढे उपकार असतात, एवढे उपकार असतात की सांगता येऊ शकत नाही. एवढे संतांचे आपल्यावरती उपकार आहेत. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. मग मामांनी आपल्याला काय केलं, अंधकारातून ज्ञानरूपी प्रकार ज्ञान आपल्याला आहे का? बसलेले ज्ञान आहे का हो आपल्याला? ज्ञान आपल्याला ज्ञानाचे प्रकार माहित आहेत का? किती ज्ञानाचे प्रकार? सामान्य ज्ञान, विशेष ज्ञान आणि विपरीत ज्ञान. विपरीत ज्ञान कशाला म्हणायचं? तर ज्याला कशातलं काहीच कळत नाही त्याला म्हणायचं विपरीत ज्ञान. सामान्य ज्ञान कशाला म्हणायचं? ज्याला सगळ्यातलं थोडं थोडं कळतं त्याला म्हणायचं सामान्य ज्ञान. आणि विशेष ज्ञान कशाला म्हणायचं? ज्याला सगळ्यातलं सगळं काही कळतं त्याला म्हणायचं विशेष ज्ञान. असे ज्ञानाचे किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. आता बघा, तिघ जण वारकरी असतात आणि गावामध्ये सप्ताह बसलेला असतो आणि जेवणाची पंगत उंच डोंगरावरती असते. तिघ जण रस्त्याने चालत चालत निघालेले असतात आणि रस्त्याने चालत चालत असतात त्यांना रस्त्यावरती दोरी पडलेली दिसते. दोरी ती असताना काय दोरी आहे. पण ह्या तिघांना काय वाटलं? सापच आहे. पहिला कसा करतो? राम राम राम. दुसरा म्हणतो पुंडलिका वरदे. आता म्हटलं काय आणि पुंडलिका वरदेव म्हटलं काय? ते असताना काय दोरी आहे. त्या तिघांना काय वाटलं? सापच आहे. पहिला कसा करतो? तिथं जाऊ नको, तिथं लय मोठा साप आहे गड्या. याला काय म्हणायचं? विपरीत आपण ज्ञानाचे प्रकार बघतोय. दुसरा काय म्हणतो, ए साप नाही पण काहीतरी हायला का. आता काहीतरी हाय म्हणजे याला काय म्हणायचं? सामान्य ज्ञान. आणि तिसरा काय करतो, तिथं जातो ती दोरीच हातात घेऊन येतो. तिसरा काय म्हणतो, अरे वेड्यांनो ही तर दोरी आहे. याला काय म्हणायचं?
विशेष.
विशेष ज्ञान. असे ज्ञानाचे किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. पहिला काय म्हणतो, जगात देवच नाही. पहिला काय म्हणतो, जगात देवच नाही. याला काय म्हणायचं? विपरीत ज्ञान. दुसरा काय म्हणतो, जगात देवच नाही पण मामांच्या तळावरती आलं की पाया पडतो. त्यांना म्हणायचं का हो, तुम्हीच म्हणताना जगात देव नाही, मामा नाही, देव बाबू बाळू मामासारखा देव नाही, जगात देवच नाही, तुम्ही का मामांच्या पाया पडता? ती कसं करतो, असला तर असला, तर असला तर असला म्हणजे याला काय म्हणायचं? सामान्य ज्ञान. आणि तिसरा काय म्हणतो, जगात देवच नाही, ही गोष्ट शक्यच नाही. याला काय म्हणायचं? विशेष.
विठ्ठल तळे तळे भरला, विठ्ठलाला घेऊनला, आजी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग बघा अशा ज्ञानाचे तीन प्रकार आहेत, पण याचं ज्ञान माणसाला नाही. मग अरे संतांचे किती उपकार आहेत, किती उपकार आहेत, सांगता येऊ शकत नाही, एवढे उपकार आहेत. मग त्यांच्या पायी आपला जीव जरी घाण ठेवला ना त्यांना तरी.